आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या निधीमुळे महाराष्ट्र शासन कोणत्याही प्रकारे अडचणीत नसल्याचा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केला आहे.
सर अजिबात मी लाडक्या बहिणींमुळं राज्य अडचणीत आहे असं म्हटलेलं नाही. आपण काहीतरी गैरसमज करून घेताय. विषय कसा आहे सर, ज्यावेळेला निधी वितरित होतो सगळ्या विभागांना तो द्यायला लागतो, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना पण आहे. त्यामुळे जे यांनी विचारलं की निधी जी मागणी आहे तेवढा मिळत नाही, एवढाच विषय. वितरित किंवा ती योजना चालू आहे म्हणून राज्य अडचणीत आहे असा विषय नाही. आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत हे सगळं जे आहे ते सुरळीत चालवण्यासाठी. आणि आपण देयक देतोय, आपण काय देयक देतच नाही किंवा मिळतच नाही असं नाही. 9,500 कोटी रुपये आपण राज्याचे आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाची बिलं दिलेली आहेत. पुढची पण आपली प्रक्रिया चालू आहे.
बांधकाम विभागाला समाधानकारक निधी मिळत नाही, त्याच्यामुळे आपण नाराज आहे अशी मध्यंतरी चर्चा होती.
काय काय
बांधकाम विभागाला समाधानकारक निधी मिळत नाही म्हणून भोसले साहेब नाराज आहेत अशी मध्यंतरी सोशल मीडियावर चर्चा सुरू होते, खरं आहे काय?
सर, माझ्या चेहऱ्यावरनं मी नाराज आहे असं वाटतं का?
नाही, इथे रत्नागिरी नाराज, भाई बसले म्हणून नाराज नाही आपण.
मुंबई गोवा महामार्गाचे काम रखडले आहे हे मान्य असले तरी त्यासाठी निधीची मात्र कोणत्याही प्रकारची अडचण नसल्याचा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला.
विषय हा एक मोठा अडचणीचा विषय झाला.
त्याच्याबद्दल पण सर आता कलेक्टर साहेब वगैरे यांच्याशी चर्चा झाली. नॅशनल हायवेचे पण आमचे अधिकारी आहेत, त्यांनी पण हे केलं की आम्ही पैसे जे असतील ते देतो. आता थोडं जे काही प्रांत वगैरे यांच्या लेवलचे जे विषय आहेत ते कलेक्टर साहेबांनी पण सांगितले बा आम्ही लवकरच ते निर्णय त्याचे करून देऊ. आणि त्याच्यावर जे काही म्हणजे पैशाची जी काही अडचण येते ती या याच्यामध्ये नाही आहे. पैसे नॅशनल हायवेवाल्यांकडे आहेत ॲक्विजिशनसाठी आणि एकदा अवॉर्ड वगैरे झाले की ते पैसे आपण हे करू. फक्त
पण धाराप ते कशेडी झाल्या, पण धाराप ते कशेडी 700-800 प्रकरणं प्रलंबित आहेत. वाढीव मोबदल्याची 30 ते 40
सर, आता हा विषय कसा आहे आपल्याला पण माहिती आहे की महसूल हा विषय आहे, त्यामुळं महसूल विभाग कलेक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी पण सांगितले की मी लक्ष घालून हे करून देतो. मेन म्हणजे पैशाची अडचण असते दरवेळेला, पण ह्या वेळेला नॅशनल हायवेचं म्हणणं आहे की आमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, एकदा अवॉर्ड झाले की आम्ही पैसे लगेच जे असतील ते जमा करून टाकू.
मुंबई गोवा महामार्ग हा
साधारणतः केव्हा पूर्णपर्यंत हा महामार्ग जो आहे तो पूर्ण होईल?
सर, डिसेंबरपर्यंत माणगाव इंदापूर हे दोन हे सोडलं तर बहुतांशी सगळा प्रकल्प जो आहे तो पूर्ण होतोय. माणगाव इंदापूर हे दोन बायपास जे आहेत हे पूर्ण व्हायला अजून एक वर्षभर जाईल, कारण माणगाव इंदापूरचं टेंडर पूर्वीच्या ह्याच्याकडनं काढून घेऊन नवीन केलं गेलंय आणि काही महिन्यापूर्वीच त्याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि त्याला मुदतसुद्धा तिथून पुढं दिली आहे त्याची. त्यामुळे त्याच्यामध्ये रेल्वे ओव्हर ब्रिज वगैरे आहेत. तर माणगाव इंदापूर सोडलं तर चिपळूणचा आपला जो ब्रिज आहे तो धरून साधारण जानेवारीपर्यंत, म्हणजे चिपळूणचा ब्रिज जानेवारीमध्ये ओपन होईल. बाकीची जी कामं आहेत इतर जी आहेत सगळी ती डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, मुंबई गोवा महामार्ग हा फक्त ठेकेदारांचे बिलं राहिली किंवा ठेकेदारांमुळे राहिलाय की इतर कारणं पण आहेत त्याला?
मॅडम, आता आपल्याला माहिती आहे की बऱ्यापैकी कामं ही झालेली आहेत. 90-95% कामं ही पूर्ण होत आलीत. काही ठिकाणी क्वालिटी नाही, तिथं पण आपण कालसुद्धा दुरुस्त्या करायला सांगितल्यात किंवा हे रिपेअर करून त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घेतलं पाहिजे, त्याला काही वेगळे पैसे दिले जाणार नाहीत. चिपळूणचा सुद्धा ब्रिज जो पडला तो ब्रिजसुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पैशातनंच आपण करतोय, आपण त्याला वेगळा पैसा वेगळं काही त्याला दिलेलं नाही. आणि डिझाईन वगैरे हे सगळं परत चेंज केलं, हे सुद्धा त्याच कॉन्ट्रॅक्टरला आपण ते करायला लावलं. त्याला शासनानं म्हणजे नॅशनल हायवेनं कुणीही त्याला अतिरिक्त पैसा हा अजिबात दिलेला नाही. आणि बाकी इकडून पुढचं जे आहे, मला वाटतं लांजा आणि हे सोडलं तर पुढचा पण आपला गोव्यापर्यंतचा जो प्रकल्प आहे तो पूर्ण झालेला आहे. त्यामुळे अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. आता आपलं म्हणणं जे आहे ते सगळ्यांचं किंवा कोकणातलं की 14-15 वर्ष लागले, की 17 वर्ष लागले, एवढं लांबलं हे सगळ्यांनाच आहे की इतके वर्ष लागली.
17 वर्ष
पण आता अगदी अंतिम ह्याच्यामध्ये आणि स्वतः मुख्यमंत्र्यांचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडकरी साहेबांचं या प्रकल्पावर लक्ष आहे. आता त्यांच्या डिपार्टमेंटमधले हा एकमेव प्रकल्प ते म्हणतात की देशातला प्रकल्प आहे जो इतका वर्ष चाललेला आहे. तर बाकीचे प्रकल्प आपल्या नंतर सुरू होऊन पूर्ण सुद्धा झाले. ही वस्तुस्थिती आता
सर, आपल्या कालावधीत हा पूर्ण नक्की होईल कोकणाचा.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेच्या प्रसंगी आमदार किरण सामंत, माजी आमदार राजन साळवीसह भाजपा आणि मित्रपक्षाचे नेते आणि प्रमुख अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे मुख्य संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार अलीमिया काझी यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.